आपला जो भिवंडी जो रस्ता आहे, या रस्त्याचं आज भूमिपूजन या ठिकाणी होणार आहे. आज खूप आनंदाचा दिवस आहे आणि ज्यांच्यामुळे हा आपला दिवस पाहायला मिळणार आहे ते आपले पालकमंत्री सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब आणि दुसरे आपले भाग्यविधाता कार्यसम्राट खासदार साहेब कपिलजी पाटील साहेब, या पालघर तालुका जिल्ह्याचे खासदार गावित साहेब, कलेक्टर बोडके साहेब, जिल्हा परिषदचे अध्यक्ष सन्माननीय निकम साहेब, सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व पक्षीय असलेले कार्यकर्ते, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आज खरोखरच खूप आनंदाचा दिवस आहे आणि हे जे काही आपल्या आनंदात आणि दुग्ध शर्कराचा योग आणलेला आहे ते आपले रवींद्रजी चव्हाण साहेब, आदरणीय आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदीजी, आपले महारा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथभाई शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आपले दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब. फार वर्षापासूनची ही प्रतीक्षा होती की आपल्या भिवंडीवाडा मनोर रस्ता हा होणं फार गरजेचं होतं. या भागामध्ये हजार पाचशे गावांना जोडणारा हा जो मेन रस्ता आहे साहेब, याच्यावर फार लोकांनी याच्यामध्ये बलिदानही दिलेलं आहे, मोर्चे निघालेले आहेत. मोर्चामध्ये सहभागी असलेले आपले सर्व सहकारी जितेश पाटील असेल, निलेश पाटील असतील, वाय बी पाटील असतील, इथले सर्व पुरुष विभागातील सर्व सहकारी यांनी या रस्त्यावर आंदोलन केली आणि आंदोलन करण्याचं कारण एकच होता की हा रस्ता हा रस्ता आपण एवढ्या वर्षापासून पाहत आहोत, अतिशय वाईट परिस्थिती असलेला हा रस्ता आणि या रस्त्यावर शेकडो लोकांचा मृत्युमुखी मृत्यूही झालेला आहे आणि काही अधू अपंग असे या रस्त्यावर झालेले आहेत. त्याच्यामुळं मी सर्वप्रथम चव्हाण साहेब मी मनापासून आपला आभार मानेन की आमच्या पालघर जिल्हा आणि ठाणे जिल ठाणे जिल्हा ला जोडणारा हा भिवंडीवाडा रस्ता, याच्यासाठी आपण एक हजार करोड एवढी निधी या ठिकाणी आपण आम्हाला उपलब्ध करून दिली, त्याच्याबद्दल मी मनापासून या भिवंडी ग्रामीणच्या वतीने मी आपला आभार मानतो. तसंच हा रस्ता होण्यासाठी म्हणजे फार गरजेचंच होतं. याच्यामध्ये हा सुप्रीमकडे रस्ता होता, काही कारणं त्याला आली, काही जमिनी अक्विरेशन काही असेल, फॉरेस्टचा विषय असेल, हा जो रस्ता पुरा करत असताना पूर्ण करत असताना आपल्याला काही फॉरेस्टच्या अटी येणार नाहीत ना, काही जमीन ॲक्विरेशन करता करण्यासाठी काही अडचणी येणार नाहीत ना, याचीही आपण याच्यामध्ये सर्व माहिती घेऊन हा ह्या रस्त्याचं काम आपण या ठिकाणी केलं पाहिजे. नाहीतर सुप्रीम कंपनीने रस्ता केला आणि काही वर्षांनी त्या रस्त्याची अवस्था अशी झाली की खड्डा आहे की रस्ता आहे हे शोधायला फार म्हणजे लोकांना फार या ठिकाणी त्रास झाला. काही लोक तर होडी त्या याच्यामध्ये खड्ड्यामध्ये होडी टाकून बसायचे. इथले आमदार, इथले खासदार, इथले नेते काय करतात असे आम्हाला विचारायचे. आणि म्हणून मी आपल्याला मनापासून धन्यवाद दिलं की आपण आमच्या या पालघर आणि भिवंडी या रस्त्यासाठी एवढा मोठा भरगच्च असा निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल त्याबद्दल मी आपला मगाशीच आभार मानले. दुसरा आभार याच्यासाठी मानेन की चिंचोटी मनो चिंचोटी जे कामन रस्ता आहे मानकोली, याच्यासाठीही आपण चारशे कोटी रुपये मंजूर करून दिलेले आहेत. त्याच्याकरताही मी आपल्या भिवंडीच्या वतीने आपला आभार मानतोय. असे अजून साहेब दोन रस्ते आहेत, शिरसाड, अंबाडी आणि वाशिंद. हा जर का रस्त्यासाठी आम्हाला आपण त्या ठिकाणी पैसे मंजूर करून दिले तर जी जेवढी ट्रॅफिक भिवंडीतून किंवा ठाण्याकडे जाते ती शिरसाड मार्गे अशी वाशिंदला निघून जाईल, अंबाडी मार्गे. ह्या जर रस्त्याला आपल्याला बऱ्यापैकी त्या ठिकाणी जागा आहे, उपलब्ध आहे. याच्या आधी त्याचं टेंडरही झालं होतं, कामही चालू होतं, पण काही कारणास्तव तो रस्ता रद्द झाला. आणि आपण माझी आपल्याला विनंती आहे की आपण त्या रस्त्यावर काही निधी असेल त्याचा सर्वे वगैरे आता चालू आहे. काही प-, आमच्या म्हणजे, अ, एक दहा पंधरा किलोमीटरचा सर्वे झालेला आहे. याच्यावरही आपण बऱ्यापैकी त्या ठिकाणी आम्हाला निधी उपलब्ध करून द्या आणि तोही रस्ता चांगल्या प्रकारे आम्हाला वापरात येईल. त्याच्यामुळं आमच्याकडं, अ, खूप सारे डेव्हलपमेंट येत चाललेले आहे. म्हणजे आता तलवलीपर्यंत आले, तलवली, खानिवली, वडवली हे गावात जवळजवळ आहे. जर का हा रस्ता आम्हाला उपलब्ध करून दिला तर आमच्या इकडची गावं त्या जमिनीच्या डेव्हलपमेंटमध्ये येतील आणि त्यांनाही त्याचा बऱ्यापैकी जमिनी उपलब्ध आहे त्याचा फायदा त्यांना त्या ठिकाणी मिळू शकतो. मी जास्त काय बोलत नाही. आजचा दिवस खरंच चांगला आहे. आपण जे काही या रस्त्यावर निधी जो दिलेला आहे त्याची आज निविदाही त्या ठिकाणी निघालेली आहे. मी सन्मान्य आपले सन्मान्य, अ, रवींद्र चव्हाण साहेब आणि सन्मान्य कपिलजी पाटील साहेब यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की आपण एवढं चांगलं काम आमच्या भिवंडी वाडा या रस्त्यावर करून दाखवलं, त्याबद्दल मी आपलं दोघांचं अभिनंदन करतो आणि एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.